बीडच्या परळी नगरपरिषद निवडणुकीनंतर नवीन समीकरण उदयाला आलंय. सत्तेसाठी अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदेंची शिवसेना आणि MIM एकत्र आलेत. राष्ट्रवादी काँग्रेस 16, शिवसेना 2, MIM 1 आणि अपक्ष 4 अशा 24 नगरसेवकांनी एकत्र येत सत्ता स्थापन केली. विशेष म्हणजे निवडणुकीच्या प्रचारामध्ये MIMनं आमदार धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप केले होते. दरम्यान कोण MIM असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी यावर बोलणं टाळलंय. तर गुस्ताखे रसूल असं म्हणत इम्तियाज जलील यांनी शिंदेंवर टीका केली आहे.
उद्धव ठाकरे असं म्हणतायत की उद्धव ठाकरे असं म्हणतायत काँग्रेसचं सरकार
कोण एमआयएम मालूम नहीं.
उद्धव ठाकरे असं म्हणतायत की उद्धव ठाकरे असं म्हणतायत काँग्रेसचं सरकार
कोण एमआयएम मालूम नहीं.
अजितदादांनी स्वतः आमच्या कॉर्पोरेटरला सांगितलं होतं की तुमच्या एरियामध्ये खूप विकास करण्याची आवश्यकता आहे आणि आम्ही तुम्हाला मदत करू. त्या अनुषंगाने आमचा जे कॉर्पोरेटर होता ते त्यांच्यासोबत गेला. पण जेव्हा आम्हाला कळलं की यामध्ये एकनाथ शिंदे साहेब आहे आणि एकनाथ शिंदे आमच्या नजरेतून तुम्ही बघायचं असेल तर गुस्ताखे रसूल ते सिर्फ मौलाना हे नाही आहे, ते जे साधू होता ना ते महाराज नाही आहे गुस्ताखे रसूल. आमच्या नजरेत एकनाथ शिंदे सुद्धा गुस्ताखे रसूल आहे.
दरम्यान MIMच्या युतीवरून दोन्ही शिवसेनेच्या नेत्यांमध्ये जुंपली आहे.
परळीमध्ये <clears throat> जो गट नगरसेवकाचा फॉर्मेशन केलेला आहे, MIM शिंदेचा गट आणि राष्ट्रवादी अजितदादाचा गट असा एकत्र आहे. ह्यात शिंदेंना राष्ट्रवादी चालत नव्हती, ती त्यांच्या मांडीला मांडी बसून होती. या शिंदेचे लोक MIM विषयी किंवा मुसलमानाविषयी बोलतात, हे त्यांच्याबरोबर सोबत आलेले. मला असं वाटतं दिखाऊपणा, ढोंगी धर्मवाद अशा पद्धतीनं शिंदे गट याच्यामध्ये निर्माण करू पाहतो, हे मी त्या परळीच्या माध्यमातून जनतेसमोर आणू इच्छितो.
MIMवर आमच्यासारखं कडवटपणे कोणीही बोलत नाही महाराष्ट्रात, तुमची सुद्धा हिंमत नाही. आणि म्हणून MIM फमाम हे आम्हाला मताचे जोग्य मागायला तुम्ही जात आहेत. संभाजीनगरमध्ये जे काही 12चे उभे केलेत ना तुम्ही 12, ते बघा तुमचं हिंदुत्व कुठं चाललंय ते 12 उभे करून त्याच्याकडे लक्ष द्या. आम्ही कधी MIM फमाम हे तर आमच्या कोसं दूर राहणार, कधी त्यांच्याबरोबर नाही होती. एवढं मात्र निश्चित, आम्ही MIMला महाराष्ट्रातून हद्दपार करणार.
दरम्यान MIMशी संबंध नाही, आमची युती राष्ट्रवादी सोबत झाली असं स्पष्टीकरण शिवसेनेचे परळीचे तालुकाध्यक्ष व्यंकटेश शिंदेंनी दिलंय. तर MIM सोबत युती केलेली नाही, केवळ गटनेता निवडताना MIMचा पाठिंबा घेतला अशी सारवासारव राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष वैजनाथ सोळंकेंनी केली आहे.
हे बघा, आज सकाळपासून जे अंबादास दानवे साहेबांनी बेछूट आरोप करत बोंबलायला सुरू केलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्यांना सांगू इच्छितो की परळीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा ही निवडणुकीपूर्वीची युती होती. त्याप्रमाणे ज्या निवडणुकीच्या निकालानंतर भरघोस महायुतीला आम्हाला यश मिळालं, त्यामध्ये शिवसेनेच्या 2 जागा निवडून आलेल्या आहेत. मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचा गटनेता असावा या हेतूने शिवसेनेने त्यांना पाठिंबा दिला आहे. त्यामध्ये एमआयएमचा शिवसेनेच्या युतीचा हा कुठे संबंधच येत नाही.
ही आमची युती ही भारतीय जनता पार्टी शिवसेनेसोबत आमची युती आहे आणि या युतीच्या संदर्भामध्ये आम्ही सर्व निवडणुका लढलेल्या आहेत. आणि आता जे बातम्या येत आहेत त्या बातमी संदर्भामध्ये या ठिकाणी काल गटनेता निवडीच्या वेळी एमआयएमच्या सदस्यांनी सभागृहामध्ये जनतेचे कामं करण्यासाठी ते जर आमच्या सोबत आले असतील तर त्याच्यामध्ये ही युती केलेली नाही. त्यांनी सभागृहामध्ये जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी ते त्या ठिकाणी आमच्या सोबत आलेले आहेत. त्यामुळं आमची युती ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेसोबत आहे.